हाय हॅलो गुड मॉर्निंग सगळ्यांना. सगळ्यात आधी तर पूजा आणि ऋतू ब्लॉग्समध्ये तुमचं स्वागत आहे आणि आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा जाओ. तर हा जो ब्लॉग आहे हा तुम्हाला शनिवारचा येत आहे. म्हणजे आपण आदल्या दिवशी रात्री आईबाबा वगैरे सूप वगैरे बनवलं आणि त्याच्या दुसऱ्या दिवशीचा हा ब्लॉग आहे. तर तुम्ही बघू शकता इथे आपल्याला ना एक सेटअप रेडी करायचा आहे. म्हणजे जे आईबाबा आपण बनवले होते ते यावर उभे करायचे. इथे इथे ना प्लायवूडचा एक तुकडा घेतलेला आहे. हा रुखवतामध्येच आला होता मला. त्यावर वेगळं वेल्वेटचा कागद होता, तो बऱ्याच धुळीने खराब झाला होता, त्यामुळे तो आम्ही काढून घेतला. आणि ह्या प्लायवूडला आता आपल्याला नवीन हा जो कापड आहे रेड कलरचा हा आपल्याला लावून घ्यायचा आहे, स्टिक करायचा आहे. तर त्यासाठी इथे ग्लूगन वापरतोय आम्ही. ग्लूगनने आणि ग्लूगन मी कधी वापरली नव्हती, त्यामुळे मी ताईंनाच बोलली की तुमच्या हातानेच आपण हे हा जो कापड आहे हा आपण स्टिक करू. तर मग तो स्टिक करून झाला आणि त्यानंतर आपण जे हे आईबाबा उभे के बनवले ना हे आपल्याला उभे करायचे आहेत. तर त्याच्यासाठी पण थोडा सपोर्टची गरज होती, पण आम्ही थोडंसं त्यांना केलं आहे उभं आता कसं तरी मॅनेज करून. आणि बाकी आपल्याकडे छोट्या छोट्या बाह्या पण होत्या चार ते पाच. तर मग म्हटलं चला आजूबाजूला कोणी थोडीशी गर्दी वाटली पाहिजे, मग आपण त्यांना पण स्टिक करू. तर मग सगळं आम्ही स्टिक करून खूप छान असं सेटअप रेडी केला आहे. तर पुढे तुम्हाला बघायला भेटेलच.
त्याला काहीतरी करायला लागेल. हे बघा आमचं सेटअप झालं आहे. अजून मध्ये काहीतरी करायची आयडिया बघू आता. हे तर झालं आता. मध्ये अजून बाळ ठेवायचं आहे पाळण्यात. तर ते दोघांना सपोर्ट दिलाय उभं राहायला. हे बघा छोटीशी बाहुली पण आणली आता पाळण्यात ठेवायला. बसली बरोबर त्याच्यात. आणि इकडे आमच्या ज्या ज्या वस्तू रेडी झाल्या त्या त्या ठेवून ठेवल्या आम्ही.
आणि ना रूममध्ये खूप सारा गोंधळ झाला होता, कारण मी ते सगळे मांडून ठेवल्या होत्या वस्तू. म्हटलं चला आज थोडंसं साफसफाई पण करू आणि ज्या ज्या वस्तू रेडी झाल्या त्या बाजूला काढून ठेवते. एक दोन प्लाउड होते ज्यावर नाव टाकायचं बाकी होतं, कारण बॅकग्राऊंडला डार्क कलर होता तर मार्करने नाव टाकता नाही आलं, म्हणून आज आहे ना व्हाईटनर घेऊन आले होते मी. तर तुम्ही बघताय व्हाईटनरने खूप छान असं नाव दिसतंय आणि उठून दिसतंय मेन म्हणजे, कारण ब्लॅक कलर किंवा ब्ल्यू कलरने उठून दिसलं नसतं इतकं, पण व्हाईट कलरने छान वाटतंय. छान दिसतंय ना?
हम्म, छान वाटतंय.
छान वाटतंय व्हाईट कलरमध्ये पण.
हम्म.
मार्कर आमच्याकडे व्हाईट मार्कर नव्हतं, म्हणजे नसतंच व्हाईट मार्कर, मग आम्ही व्हाईटनर घेतलं.
हम्म.
व्हाईटनरने मी हे नाव टाकलेलं आहे आणि छान वाटतंय व्हाईटनरने पण, म्हणजे असं वाटत नाहीये व्हाईटनरने टाकलेलं आहे आणि दिसतं पण चांगलं आहे.
छान दिसतंय. त्याच्यावर उठलं म्हणजे उठूनच दिसलं ब्लॅक कलर.
उठून दिसतंय असं कॉन्ट्रास्टला.
हम्म, नाही ब्लॅक नसतं उठून दिसलं त्याच्यावर.
हा तर हे जास्त उठून दिसतंय.
छान आहे.
आता हे सुकत ठेवते.
तर तुम्ही बघू शकता इथे हे दोन बोर्ड मी आत्ता रेडी केले आणि हे दोन्ही पण बोर्ड व्हाईटनरने नाव काढलेले आहेत. तर छान झालेत ना आपले हे सगळे. तर
अशी आमची
आज कोण आलं माहिती का पूजा?
कोण आलंय?
ये इकडं, ये लाजू नको, ये.
अरे बापरे बापरे, किती दिवसानंतर आलाय.
विशाल पांगरे. तर मित्रांनो मित्रांनो जनतेच्या भाषेत हा विशाल तुम्हाला माहित असेल, आमच्या लव्ह स्टोरीचा ब्लॉग तुम्ही बघितलं, जो आमचे पत्र पाठवायचा, हे करायचा, जो आमचा मेसेंजर.
काय करणार? जस्ट लाईक अ मॅसेंजर. हा.
आज आज किती दिवस, आज सात महिन्यानंतर आलाय इजिप्त वरतून.
हा हम्म आणि लग्नाला नव्हता तो.
हा, लग्नाला नव्हता भामटा, पण आला आज भेटायला आलाय.
हम्म
काय काही कारण जाऊ दे आता.
काय कारण? बस बस.
आता घ्या हे तुमच्यासाठी
आनंद बघा त्याच. Thank you. अरे इतकं कशाला.
Chocolates, enjoy.
हा इथलाच आहे, हा माझा मित्र आहे.
हम्म
हा इथं असून पण इथं कधी येत नाही.
आज आलाय.
हा फक्त फिरत असतो.
<laughs>
वर्षानंतर मी आज आलो असेल इथे.
हम्म.
हम्म काय चाललं मग, कसं आहे तिकडं सगळं?
एकदम ठीक, मजा मग.
तब्येत वगैरे व्यवस्थित आहे? भारी तब्येत झाली आता. आधी बारीक होता का हो?
मला तर ओळखूच नव्हता आला, म्हटलं हा विशाल आहे म्हणून.
पहिले पहिले टाक असा होता,
हा याच्यासारखा.
नाही नाही, याच्यापेक्षा बारीक होता.
जुने फोटो पाहिले नंतर म्हणणारच नाही.
याच्यापेक्षा बारीक होता.
हा
जुने फोटो पाहिले
आता आता व्यवस्थित झालं जरा.
खूप बारीक होता. हम्म
आता काय चालू असतं बाहेरचं जेवण, बाहेरचं खाणं.
खायचं बाहेरचं असेल दुसरं काय.
बाहेरचं खायला.
कोणी म्हणलं तर जुन्या विषयाला हा विषयाला होता असं.
नाही, जुने फोटो टाकायचे मग मग म्हणणारच नाही कोणी.
हम्म जुने फोटोच नाही रे आपल्याकडे, जुने फोटोच नाही.
जुने फोटो टाकायचे विषय म्हणजे लगेच चेंज.
ओळखणारच नाही मग कोणी.
हम्म
हा पहिले मलेशियाला होता, आता इजिप्तला परत ट्रान्सफर केले है ना.
आता इजिप्त, इस्रायल, तुर्की.
तुर्कीला जाऊन आलो बरं का मी.
तुर्की?
तुर्की?
कोणत्या तुर्की?
मम्मी.
कोणत्या तुर्कीला गेली होती तू?
आणि तुर्कीला
ते वेगळं म्हणायचं, वेगळं आहे ते.
तुर्कीच ना.
नाही का, ते वेगळं.
तिथं वेगळं.
म्हणलं तुर्कीला कधी गेलो आपण?
अरे बापरे, मम्मी तुम्ही कधी गेल्या?
मम्मी कोणत्या तुर्कीला गेल्या होत्या ते सांग.
वेगळं ते
का ती
ते काय होतं?
ते ते वेगळं आहे, वेगळं ते गाव आहे.
ते पण तुर्कीच गाव होतं ना ते पण.
नाही नाही, तुर्की नव्हते ते, वेगळं होते ते.
गाव असतं ते.
हो.
गाव आहे ना तुर्की तिथलं.
ते अगं हा तुर्की, आपला हा देश म्हणते.
अरे आपण नाही का गाडी उडवलं होतं. हा देश,
हा देश आहे देश.
तुर्की हो,
तुर्की देश.
हा
ज्याचं आता सध्या इंडिया आणि तुर्कीचं थोडं चाललेलं आहे.
हा
हा हा हा ते सफरचंद तिथे फेकले होते तेच ना.
हा, तेच तेच. मग बाकी काय म्हणतो विशाल, काय चाललंय?
कॉफी करू का?
काय जेवण बिवण? काय कॉफी
चहा कॉफी का जेवायला बसणार आहे?
झालं जेवण, दोन वेळेस जेवण झाले.
तीन ऑप्शन आहेत.
आता सध्या
लाजून.
स्पेशल स्पेशल बोलू त्याला आपण.
सीन चालू आहे. जिथं जाणार तिथं जेवायला आहे, त्यामुळं काहीच विषय नाही.
तिकडे खायचं कसं आहे रे? तिकडे आपल्यासारखं नसेल ना?
तिकडं रोटी टाईप आहे, पण त्याला काय म्हणतात रे, खरपूस म्हणतात.
चपाती सारखी अशी सॉफ्ट चपाती.
आणि भाजी भात काय काय असं?
असते कधी.
भाजी आपल्या असं तिकडे पालेभाजी वगैरे असं काही नसेल ना?
नॉनव्हेज जास्त मोस्टली.
आहे, सेम सेम आहे, म्हणजे मोस्टली सेमच आहे, पण त्यांचं
मेथी वगैरे भेटते का?
नाही ना, मेथी कसं
बनवण्याचं वेगवेगळं आहे, पद्धत वेगवेगळी आहे.
ओके.
शिपमध्ये मोस्टली ऐंशी टक्के नॉनव्हेज असेल.
तुला आवडतं का रे जेवण? आपल्या इकडच्या सारखं राहतं का तिकडच्या सारखं राहतं?
झाली सवय करून घेतली आता कधी इकडचं कधी
नॉनव्हेज खातो का तू तिकडं?
अगं तो पहिलं पहिला प्युअर व्हेज होता, आता प्युअर नॉन व्हेज झालाय.
राहून बिवून सगळे मध्ये.
मग आता जसं सर्वायवल.
कारण की समुद्र त्याला तेच खायला लागतं.
ते राहावं लागतं, जसं राहायचं तसं काय रा- जसं राहणीमान तसं.
तिकडं.
आता जर जे काय असलं पाहिजे, ज्या कल्चरमध्ये ज्या ठिकाणी आहे तिथला बरोबर
हा, तसं थोडस सवय लागते माणसाला.
मग सवय आता एवढे सात वर्ष झाले.
तिथं ऍडजस्ट झालं पाहिजे, नाही तर मग झालं, मग मला मला इथं करमत नाही.
करमत का पण तुला?
मग आता जिकडं जातो तिकडं जाऊन जातो, त्यामुळे आपल्याला काय नाही
करून घ्या.
स्वभाव आहे तसं त्याच्यामुळे त्याला काही प्रॉब्लेम नाही.
वाटत. आजकाल
दोन तीन लँग्वेज पण शिकून झाले का?
हा, आता सध्या इजिप्शियन शिकायची चालली आहे.
हा का?
अरेबिक.
कोणकोणत्या लँग्वेज येतात तुला?
अरेबिक. आता अं, काय आपली जी आहे ती आहे बोली आपली मराठी आहे.
मला ह्याची शिकला होता ना का रे? मला ह्याची कोणती होती ती?
मलेशियन.
मलेशिया, मलायू.
मला
मलायू.
आता पण इजिप्तची अरेबिक चालली आहे. एक दोन तीन चार चाललंय सध्या शिकायचं.
हम्म, हम्म.
मेन मेन शब्द.
हम्म.
मेन मेन शब्द.
तुझ्या काय नोटा बिटा आहे का? बघायला रे.
नोटा घेता का?
आम्हाला लोकांचा बंडल आणला का काय वाटलं?
बंड बंडल
हा, दाखव
हे हे बघ,
दाखव नोटा आणलाय
हे इजिप्तचे आहे.
ए, हे बघ कसं ट्रान्सपरंट आहे.
प्लास्टिक आहे.
हा ना. जसे काय प्लास्टिकचे कागद आहे.
हे ते हे मम्मी ना, mummy the mummy.
प्लास्टिकची पिशवी लावलेली तेच वाटतंय मला.
The mummy the mummy चिट चिटकवलेली आहे ते.
ए, हे बघ ना, नाही ट्रान्सपरंट आहे
द मम्मीच ते.
खरं आपल्या इंडियाच्याच नोटा छान वाटतात पण.
हे. हा ना, की आपल्या इंडियात किती प्रीमियम आहे, किती असं नकली नोटा असं वाटतच नाही नोटा आहे.
मग किती प्रेम आहे.
तिकडला वेदरच वेगळा आहे ना.
जसे कागद वाटतात प्लॅस्टिकचे.
ही इथल्या म्हणजे अं, इजिप्त आणि अं, इंडोनेशियाच्या नोट तिकडं एक एक लाख दोन दोन लाखाची नोट आहे तिकडे.
हा,
हा.
हा, आपण म्हणजे आपले कन्वर्ट तिकडे गेलं गेलं ना, समजायचं लखपती आहे आपण, करोडपती करोडपती सॉरी.
एक नोट केवढी
ए, मग एक काम कर, तुमचा एक बंडल पाठव
तिकडची नोट का इकडची?
तिकडं पन्नास हजारची नोट आहे, पन्नास एक
त्याच्याकडं, तो तिकडे चेंज
तेवढी हा तिकडून
लाखाची सुद्धा नोट
करून घेईल.
घेऊन येईल यायच्या वेळेस.
आहे.
टेन, हे टेन पाऊंड आहे.
इकडं आल्यावर आपल्याला किती?
म्हणजे ते म्हणजे आपल्या इकडनं
हे किती आहे?
पाच पाऊंड.
हे फाईव्ह, हे पाच पाऊंड आहे.
बघू.
पाच पाऊंड, फाईव्ह पाऊंड.
हे हे पण टेन पाऊंड. हे किती आहे? ट्वेंटी पाऊंड.
बघू ना.
काही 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 मी दिले रे.
अजून कोणतं आहे?
डॉलर.
हो, डॉलर.
टकलू मामा.
हे बघा, शंभर डॉलर आहे.
आपल्या इकडे महात्मा गांधीचे पंच्याऐंशी, एक डॉलर म्हणजे पंच्याऐंशी.
आजच्या रेटनुसार कन्वर्ट करून घ्या.
साडेआठ हजार रुपयाची एक नोट आहे. म्हणजे बाई आपल्या इकडचे साडेआठ हजार रुपये.
पण आपला तर काय उपयोग नाही होणार हो.
आपल्या इकडे साडेआठ हजार
शंभर dollar, United States of America.
आपल्या इकडे दाखवलं लोक.
हे मध्ये प्लास्टिक आहे या नोटला.
चिटकवलेली आहे.
हे ट्वेंटी
नकली आहे का?
म्हणजे काय असतं ना,
वीस डॉलर हा.
वीस डॉलर म्हणजे आता समजा समजा
वीस डॉलर म्हणजे किती झाले ते?
एक एक आठ आठ
किती आता किती रुपये
वीस डॉलर
सोळा
चालू आहे,
म्हणजे
त्यांचं रोज गणित कच्च आहे.
पंच्याऐंशी पॉईंट काहीतरी, समजा वीस गुणिले पंचवीस म्हणजे सतराशे सतराशे रुपयाची नोट आहे, सतराशे अठराशे समथिंग
सतराशे रुपये.
हा.
काहीतरी असेल. आणि ही ही आठशे साडेआठ हजार पर्यंत, आठ हजार पाचशे समथिंगच्या वरती काहीतरी असेल.
आलो आलो.
हम्म.
शंभर डॉलर आहे. बघा ना, नोटा दाखवा ना आपण व्हिडिओ मध्ये.
घ्या जरा जवळून जरा. आपल्या इकडच्या लोकांना
जवळ
वीस डॉलर.
दाखवलं ते गोळा करून फेकून देते. काय म्हणशील?
कागद वाटत प्लॅस्टिकची.
हा
आपल्या नोट एकदम स्मूथ आहे असं
डॉलर आहे डॉलर.
एकदम असे अं, आवाज येतो आपल्या
ट्वेंटी
हा
नोटांचा.
ही ट्वेंटी डॉलरची ना, ही हंड्रेडची आहे.
आपली नोट एका एक घसरली तरी आवाज येतोय.
हम्म.
ही Hundred dollar.
हा, Car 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 car
याच्यावर मकर संक्रांती
आज डॉलरमध्ये पगार येतो, पण आज पहिल्यांदा पाहायला भेटलंय कसं.
डॉलर मध्ये पगार होतो पण तो कन्वर्ट होतो.
पण हा कन्वर्ट होतो, पण मग तो म्हणजे कसं राहतं डॉलर.
आम्हाला पण डॉलर येतो.
आम्हाला पण डॉलर आहे का?
आम्हाला म्हणजे मंथली
हे
कन्वर्ट करून दिले.
ही एक नोट हा
पण इथे आपल्याला इथे दिले तर आम्हाला त्याचा उपयोग नाही ना,
काय असेल शंभर एक आपल्या आठ हजार आपल्या काय तिचं
ए असं काय?
चालणार नाही.
वजन जास्त वाढत एक विचार
प्लास्टिक आहे ते मध्ये.
अर
का ग पूजा, आपल्याला यांनी इथे दिले
एकच नोट आहे तरी आपल्या आठ हजार सातशे जास्त वजन आहे.
The mummy he
तरी आपल्याला चालणार नाही ना पण.
आपल्याकडे आठ हजार सातशे म्हणजे
टेन पाऊंड आहे ना, म्हणजे आज
ते आपल्याला करन्सी मध्ये चेंज करावं लागतं.
एखादं मोठं वाटतं बंडल आहे एकच नोट आहे.
ए पण आपल्या नोटा खरंच भारी, हे बाय किती नकली वाटतंय.
हे असं लहान पोरांना खेळायला कसं तसं वाटतं.
हा लहान पोरांचं खरंच.
झालं असं मलेशियावर ना ज्या एक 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 रिंगीत आणल्या होत्या ते मी असं पोरांना दिल्या, पोरांना
हा आपण आहे ना हे मोजून पाहू एक लाईन. आवाज कसा येतो. डॉलर कुठे, डॉलर डॉलर
मोजता नाही ना रो.
वाटलं काय पडून फिडून मोकळे,
डॉलर कुठे गेले?
तेच ना.
मग रे
त्यांना वाटलं नकली झालं.
मग मग तू काय केलं?
काय करणार पोरांना, काय जाऊ द्या.
जेवले.
आता गण्याचं पोरगा असता तर त्यांनी
फिलच नाही, फिलच नाही, ए फिलच नाही मोजायला.
हा काढून टाकला असतं एवढ्या
हे मोजता पाय
ए
गुड्ड्याला
कसे?
हे तर काय असं या तरी या तरी थोडं चांगले आहे.
आमच्या गुड्ड्याला देऊन टाक, आमच्या गुड्ड्या खेळून पाळून पसंत
हा
नाही, डॉलर छान आहे.
ए पण काय आपल्या इथं फक्त एकच आहे, महात्मा गांधी, प्रत्येक याच्यावर वेगवेगळा माणूस आहे प्रत्येक नोटीवरती.
हा, डॉलरवर सेम पाहिजे ना.
अहो कसं काय ग?
हे बाय हा फ्रँकलिन आहे, हा जॅक्सन आहे.
नाही, आपल्या डॉलरवर कसं आहे, शंभर अं, आपल्या नोटांवर कसं आहे, प्रत्येक ठिक प्रत्येक नोटवर महात्मा गांधी ना, तर
ही एक चेंज येणार आहे.
त्यांना नसल.
यांचे डॉलरवर एकच माणूस पाहिजे ना दोन्ही पण नोटवर.
जॅक्सन आहे ना खाली आणि अजून एक काहीतरी.
प्रत्येक हे बाय हे व्हाईट हाऊस आहे, हे व्हाईट हाऊस आहे.
हा
हम्म.
हे वाला काय माहिती काय, हे इंडिपेंडन्स इंडिपेंडन्स हॉल आहे तिथला.
अहो मग आपलं नाही का पन्नास, मग आपलं पण काय काय नोटवर नाही का ते दोन तीन याच्यावर वेगवेगळं चक्कर आहे ते.
हा ते आहे ते आपलं प्रत्येक नोट वेगवेगळं आहे, पण इथं यांचे माणसं पण वेगवेगळे.
जाऊ द्या.
ज्याचा तगडा तो येतो.
इकडे बघा, इकडं ह्या ह्या
ज्या ज्याचा जेव्हा तिथं काहीतरी असेल त्याचा फोटो लावून दिलाय.
या नोटेवर इथं तार, इथं इथं या नोटेवर तार नाही, आपल्या प्रत्येक नोटवर तार आहे. इथं वेगळं चिन्ह आहे, इथं वेगळं चिन्ह आहे.
हा.
जाऊ द्या, आपला चांगला आहे पण त्यांचं फक्त पैशाला चांगलं आहे.
हा आपलं खरंच भारी आहे पण
आठ हजार रुपये हातात, साडेआठ हजार आहे तुमच्या हातात.
अहो पण एक नोट म्हणजे आठ हजार आहे ना.
आपला असा बंडल असतो साडेआठ हजाराचा
साडे साडेआठ हजार नाही, ही सतराशे म्हणजे दहा हजार रुपये माझ्या हातामध्ये, दहा हजार रुपये हात,
आणि आपला असतं तर असं एवढा मोठा बंडल दिसला असता.
दहा हजार रुपये माझ्या हातामध्ये या दोन नोटा फक्त.
एवढा बंडल तर शंभर दहा हजार एवढा बंडल.
हा ना, लोकांना किती पैसे किती पैसे.
हे आपल्यापेक्षा कमी का जास्त आहे?
हे कमी आहे आता, हे पन्नास असतील तर एक डॉलर.
म्हणजे हे कमी आहे, हे जास्त
पाऊंड कमी आहे.
नाही, आपल्या करन्सीला हे वर आहे का कमी आहे इजिप्तची करन्सी?
कमी आहे.
इजिप्तमध्ये एक पाऊंड म्हणजे आपल्या इकडचं दोन वन पॉईंट एटी फाईव्ह असं काहीतरी रुपये.
रुपये का? सारखं सारखंच आहे, थोडा फरक आहे, एक रुपयाचा म्हणजे फरक आहे.
जे मिनिमम फरक आहे फक्त.
हम्म.
हा म्हणजे हे बी पाच रुपये दहा रुपये सारखेच
हा तेच.
फेलत नाही पण मोजायला.
जाऊ दे तू, ते डॉलर जपून ठेव.
हा हे हे जपून ठेव.
मला ते काम
हे काय नाही, हे पन्नास साठ रुपये, हे साडे हे दहा हजार रुपये, हे जपून ठेव.
हा ते मी ते बोलतोय का?
हे पण आपल्याला बँकेत नेऊन पण आपल्याला भेटणार नाही ना.
हिरावल तुला.
मम्मींचं काय चाललंय बँकेत मला कळत नाही. जा त्यांच्या त्यांच्या सोबत जा आणि तिकडून ट्रान्सफर करून आणा बरं पैसे.
एक नोट आहे ना देऊन टाक.
हा ना मम्मी इथं.
आम्ही म्हणू तरी विशाल
अजून अजून कोणतं ए, मलेशियाचं नाही का? मलेशियाचं
मलेशियाचे असतील त्यात घरी असतील.
ते आता तुला म्हणणार.
पण अरे ते हा
हा विशाल, आम्ही म्हणू विशालने नोट दिलेली बुवा तिची काहीतरी भेटली.
ए विशाल, ते जाऊ दे, तू ना तू एवढा
नको,
असं
देश
चालणार नाही ना.
म्हणतो, असं पण हे काम नाही आहेत मला.
फिरतोय, ते तो पिक्चर नाही का हो, ये जवानी दिवानी, त्याने कसं असं पूर्ण भिंतीला ते असं वेगवेगळ्या देशांचं असं करता, इथं
चालणार नाही ती.
हा
जाऊन आलो मी, तिथं जाऊन आलो, तसं करायचं ना रूम मध्ये.
त्याला झोपायला दिल्ली. त्याला तेवढं मेन झोप लागते त्याला.
जो भारत घरी पाहिजे तर.
मी येतो घरी फक्त झोपायला रेस्ट रिलॅक्स, हे काय चालूच राहील.
हा झोपायला ते महत्वाचं आहे. तिकडे जग उलट पालतो पण आपल्याला झोप व्यवस्थित पाहिजे. तिकडे काम तर नाही राहत पण तरी त्याला झोप कशी लागत नाही म्हणून लय अवघड त्याचं.
काय काम नाही राहत असं म्हणतोय हा.
तुझा फोन नाही येत रे
ए
बसेलच राहतो मध्ये
आता.
काय ते आता मध्ये मध्ये कुठं सुनामी आली ना रे?
फोन वाढला.
सुनामी
ते जपानला आणि रशियाच्या इथे कुठतरी.
सुना प्रत्येक स्टेटमेंट चालू आहे. सगळ्या ठिकाणी, प्रत्येक तिकडे चालू आहे.
हा इकडं या साईडला आहे.
तू तुझ्या साईडला नाही ना?
नाही नाही,
मग सुनामी तुम्हाला काय परिणाम मध्ये तुम्ही मध्ये राहता
त्याच्याकडे येतो.
आमचा मेडि मेडिटेरियन सी आहे.
ना? पण सुनामी फक्त इकडं असे जास्त मध्ये ना.
तर तुम्ही बघू शकता इथे आज आमचा ना लहानपणाचा लहानपणीचा मित्र म्हणजे माझ्या घराजवळ राहणारा विशाल. तर आमच्या लव्ह स्टोरीमध्ये त्यांनी आम्हाला त्यांनी आम्हाला खूप सारी हेल्प केलेली. आमचा मेसेंजर म्हणून आमचे लेटर्स वगैरे तो आम्हाला एकमेकांचे लेटर्स द्यायचा. आणि इतक्या दिवसानंतर तो आला होता. अक्षरशः तो आमच्या लग्नातही नव्हता आलेला, तर कारण त्याला सुट्टी भेटत नाही आणि तो एक दोन वर्षातून एकदाच येतो. त्यामुळे आज खूप दिवसानंतर तो आला होता. तर खूप गप्पा चालल्या आहे आमच्या, बघू शकता.
त्यावेळेस यांनीच मम्मी पप्पाने घातलं. आम्ही याच्या घरी तयार, तुझ्या घरी पण मीच तयार केलं का रे?
मेडिकल सुद्धा आहे.
मेडिकल बी झालं होतं, सगळं झालं होतं.
फॉर्म सगळे घरची तयारी पण.
म्हणजे याच्या याच्या घरी सगळं पर पॉम्पलेट बिम्पलेट सगळं याच्या घरी. तू तुला पण नव्हतं माहित ना? याच्या घरी पण पूर्ण समजून सांगितलं बरं का तुझ्या.
हा
म्हणजे याच्या घरी याच्या मम्मीला याच्या मामा त्याला सगळं तयार मी केलं.
हा प्रवराला.
यांनी घाटाखाली ऍडमिशन टाकलं होतं प्रवराला.
हा
हा अरे सर्व तयारी.
तर मी पाहिलं आता आम्ही सोबत राहायचो कंटिन्यू. आता तुम्ही कसं तिकडे यायला पण आम्ही कंटिन्यू सोबत राहायचो.
हा
याला म्हटलो मग याला मी तयार केलं, म्हटलं आपण जाऊ.
सगळं गणेशच झालं होतं.
आणि पण आम्ही मेडिकल बी सोबत केली.
गणेशचं मी नाही म्हणते म्हणून त्याला घातलं.
हा
मेडिकल म्हणजे मुंबईला गेलो, मेडिकल दिली,
मुंबईला गेलतो.
हा
मग मेडिकलला पैसे भरले, जायचं दोन दिवस पण मग पप्पा मम्मी पण नाही म्हटलं.
त्याने सगळं करून फक्त म्हणजे
सगळं. हा, मग म्हटलं विसल्या, हा म्हटलं विसल्या तू जाय म्हटलं,
जायचं फक्त एकच दिवस, निघायच्या वेळेसच नाही म्हटलं.
तू जा आता, मी काही जात नाही.
आणि याच्या पप्पाला माहिती
मी काय जात नाही म्हटलं.
आणि त्याचं
हा
होतं
नशीब
हा
काय याच्या मम्मीचा लय जीव आहे, याची
त्याच हा
म्हणजे त्यांनी लय म्हणजे खरं त्यांनी हिंमत केली,
मम्मी काही पाठवणार नाही.
हा त्याची तशी इच्छा पण होती का कुठं बाहेर आपल्याला काहीतरी जॉब
झाला बेटर होऊन गेलं.
बाहेर कर काहीतरी करायचं.
किंवा कुठं काहीतरी करायचं, पण केलं त्यांनी.
हा, होऊन गेलं.
आज सात वर्ष झाले नोकरीवर,
मग
हा.
त्याच्यामुळं
पण सगळ्यांना सोडून राहायला लागतं बिचाऱ्याला. त्याचं पण
ठीक आहे, पण मग
कुठं ना कुठं सॅक्रिफाईस असलंच
मन जाय ना थोडं बिचाऱ्याचं.
थोडंफार करावंच लागतं.
पाहिजे आपण.
कुठेतरी सॅक्रिफाईस कर.
त्याची इच्छा होती.
जवळपास रात्रीचे ना अकरा साडे अकरा वाजलेले होते आणि मी त्याला फोर्सही खूप केला, म्हटलं चहा कॉफी काहीतरी तरी घे, पण तो जेवण करून आला होता आणि त्याने दोन ठिकाणी जेवण केलेलं होतं, कारण आल्यापासनं तो प्रत्येकाला भेटत होता आणि प्रत्येकाच्या घरी त्याचा पाहुणचार चालू होता. त्याचं पोट खूप भरलेलं होतं, त्याच्यामुळे तो बोलला की नाही आत्ता काहीच नको, निवांत एखाद्या दिवशी परत येईल मी. तर त्याला मी बोलली आहे की आता आपल्या घरी मस्त ढोळ्याचा पण कार्यक्रम आहे, तर तो तेव्हा पण तुम्हाला दिसेलच. तर इथे आमच्या खूप गप्पा रंगल्या होत्या आणि अक्षरशः म्हणजे इतक्या वर्षांनी तो इतक्या दिवसांनी आलेला, तर इतक्या दु वर्षांच्या गप्पा आमच्या चालल्या होत्या. त्यात मिस्टरांना पण नेहमीमध्ये एअरफोर्समध्ये एअरलाईन्समध्ये जाण्याची खूप आवड होती. दोघांनीही सोबत ॲप्लाय केलेलं होतं, पण आईंनी आणि पप्पांनी जाऊन नाही दिलं मिस्टरांना. आणि त्यानंतर मग पप्पांचा ॲक्सिडेंट पण झाला, त्यामुळे मग मिस्टर असे पण गेले नसते. तर मग त्यांच्या त्याच गप्पा चालू होत्या की आपण दोघांनी सोबत ॲप्लाय केलं होतं, पण त्यांनी एकट्याने धाडस केलं आणि आयुष्यात पुढे जायचं म्हटलं ना तर हे धाडस करावंच लागतं, म्हणजे तेव्हाच आपण काहीतरी होऊ शकतो ना. आज तो खूप चांगल्या पोस्टवर खूप छान कमवतोय आणि इंडिपेंडंट आहे, त्याला म्हणजे टेन्शन नाही लाईफचं, फ्युचरचं काहीच टेन्शन नाही. आणि अक्ष-, त्यात आमचं डिस्कशन चाललं होतं की दुसऱ्या दिवशी फ्रेंडशिप डे होता, तर आधी आपण कसे फ्रेंडशिप बँड बांधायचो, कसं आपण सेलिब्रेट करायचो, असं तसं.
रिटर स्पोर्ट कंपनीची आहे काहीतरी, whole white dark chocolate raisins hazelnuts, हां, Egypt dark ex espresso premium.
हम्म, आता घेऊन आले आले होते तेव्हा. इजिप्तची dark espresso fine डार्क.
ही खूप कडू असेल, शंभर टक्के खूप कडू असेल कॅडबरी ही वाली.
हम्म.
विशाल गेल्यानंतर तुम्ही बघताय इथे मिस्टरना एक एक कॅडबरी बघताय, त्याचं कंटेंट वगैरे बघताय आणि खूप छान वाटलं आम्हाला त्याला भेटून. तुम्हालाही आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि शुभरात्री.